नाही.
अरे दर बाई, अरे गरीब आहे म्हणून तुला देतो ते हातात. ते सांगितलं मी, आता बोललंच पाहिजे.
का?
तुम्ही पन्नास ला घेता.
नाही, आपण त्यांना ना पसंत आहे ना, आपण काय बो- बोलायचं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, तर आपण आलो आहोत घोटी बैल बाजार बघण्यासाठी. तर घोटीचा बैल बाजार खूप शनिवारी भरतो मित्रांनो. शनिवारी घोटी येथे बैल बाजार भरत असतो. या बैल बाजारात खूप साऱ्या बैलजोड्या येत असतात. या बैलजोड्यांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. त्यांची किंमत काय सर्व तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चालतं मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा जाऊ आपण बाजारात फिरण्यासाठी फिरण्यासाठी.
तर हा बाजार आहे मित्रांनो घोटी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक इथे घोटीच्या टोल नाक्याजवळच हा बाजार भरतो मित्रांनो. चला तर मित्रांनो, बाजारात जाऊयात फेरफटका मारण्यासाठी. बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला इथे बघायला भेटतील. हे का भाजीपाल्याचे दुकानं सध्या आहेत. चला बैलजोडी. तर ह्या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला छोटे छोटे पारड्या, हेल्या, हेली सर्वच तुम्हाला इथे बघायला भेटले आहे. बघा, यांची जवळजवळ मोठमोठे मापाची हेली आहेत मित्रांनो. बारीक बारीक गोरे असतील. हे बघा, बारीक जोड आहे मित्रांनो. दर शनिवारी हा बाजार भरत असतो मित्रांनो. तर कधी तुम्ही घोटीला आला तर नक्की टोल नाक्याजवळ या बाजारात चक्कर मारा.
काय आणला?
गेले गेले
किती?
तीन, एक पारडी, दोन हेले.
काय किंमत सांगितली?
अठरा हजार
द्यायची
देऊ सोळाच्या.
होतील का? तुमचा हा व्यापारच आहे का?
हा या परत
नंबर सांगा तुमचा.
नंबर मग नंबर तोंडी वाट नाही.
जवळ धर ते माईक, माईक जवळ धर.
हा ए तर ते ते- त्याचा नंबर दे धर. ए आकाश.
त्र्याण्णव पंचवीस पंच्याहत्तर नव्याण्णव झिरो दोन.
बैलच. किती बैल जोडे आणले आज? किती वासर किती?
वीस.
वीस.
वासरांची किती काय?
त्यांची पंचेचाळीस हजार.
हे समोर आता ते
हा. आदत.
अशी किती वासरं आणले?
वीस.
वीस वासरं. प्रत्येक बाजारात असतात तुम्ही?
प्रत्येक बाजारात असतो.
बघा, सुंदर असे वासरं यांच्याकडे असतात. तुमचं नाव सांगा.
बशीर शेठ.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी झिरो आठ एकोणचाळीस सहासष्ट चौऱ्याऐंशी.
तुम्ही तुमचीच आहे का?
सोड ना. पन्नास हजार.
काळी जोडी आहे त्यांचीच आहे. पन्नास हजार. चला.
आदत. काय म्हणता?
सिंगल नाही द्यायचा.
सिंगल नाही रे भाऊ, जोड आहे ना एवढी चांगली जोड बसेल एक शिक्क्याची.
आता एक शिकायचे, माझा एकच पाहिजे ना.
नाही. अरे एका आईचे लेकर आहे जसे रावळे न जावळे, शिंगात रंगात सगळ्यात सारखे. अशी जोड नाही ना बसत सारखी परत. पहा ना, जांभळ्या काळ्या बिड्या सारखे राहू दे. शिंगटी सारखे, रंगात सारखे, उंचीला लांबीला एकटो वच्छे ना. असा उभा राह रे. हॅट. लय ना शिक्क्याचे बच्चे.
एक शिक्क्याचे.
जाहीर सूचना, जाहीर सूचना. कृषी बाजारामधील जनावरे बाजारातील सर्व पशुधन, जनावरे मालक, शेतकरी, व्यापारी यांना सूचना करण्यात येते की पशुधनामधील सांसर्गिक रोगांना प्रतिबंध.
काय आणलं बाबा?
हा.
काय?
ते पाडू.
एकच आहे का?
हा.
काय किंमत सांगितली याची?
हा.
काय किंमत सांगितली?
पंचवीस.
पंचवीस.
ते घ्यायची.
पार्टी आहे का?
टोन्या टोन्या.
टोन्या आहे, टोन्या.
हो ना. फिक्स पंचवीस का काही कमी जास्त होतील?
मग मग काय तेवढं कुणी देतं का?
इसको लगा, इसको लगा.
कुठून आला दादा तुम्ही?
राजूर बाऊला.
काय जोडी जोडी आणली?
हा, जोडी आहे.
काय किंमत आहे जोडी?
आम्ही सांगितले सत्तर, मग आता बघू काय.
कितपर्यंत मागतात?
साठ पासष्ट पासष्ट पर्यंत जाऊ.
चालू आहे कामाला?
हा मग काल काल आहे जरा.
काय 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 जरा
सगळं मी स्वतः शेतकरी, मी सगळं दाव देऊ सगळं मारे.
चला, कोणाला जर आपले चॅनल मार्फत द्यायचे असेल तर तुमचा नंबर सांगा.
यांना अठ्ठ्याण्णव चौतीस अडतीस त्र्याण्णव झिरो नऊ.
चालेल चालेल, तर बघूया, पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा. नंबर दिला आपला. चालेल चालेल.
ऐकायला नाही ना काय याला
मला काय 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 पण ते नाही म्हणतात, मी म्हणतो ते नाही
नको काही झालं आहे काय तर बा. हा, जा रे.
नको नको.
किती म्हणतात?
जाऊ शेठ मग.
धर आता धर. जा हा कापला.
वैतरणा धारगाव.
वैतरण धारगाव. मग किती सांगितली होती किंमत आणि या?
त्यांना काय पन्नास हजार.
हा, ते मग झाला यावर तुमचा?
बारीक हो.
हो झाला.
कितीला फायनल?
आम्ही एक्केचाळीस फायनल झाला.
फायनल काय?
हा, परवडली मालकाला परवडली का घेणाऱ्याला परवडली, दोघांना परवडली का?
दोघांना पडलं काय आता?
दोघांना परवडले.
दोघे खुश आहेत मग काय.
मग काय करतात?
दर बाजारला असते तुमचे बैल?
हो.
हा, यांचे वडील लय मोठे व्यापारी होते, शंभर दीडशे बैल त्यांच्या दर हप्त्याला राहायचे.
हा हा, चला मग भेटू परत पुढच्या बाजारला.
रामू चोथे म्हणून त्यांचं नाव होतं.
धन्यवाद. कुठून आले तुम्ही?
आम्ही संभाजीनगर.
संभाजीनगर.
हो.
हे जोड घेतली काय?
हो.
कितीला झाला व्यवहार?
हे चाळीस हजार, चाळीस हजार.
मालकाने किती सांगितले?
मालकांना पन्नास हजार रुपये, पन्नास हजार रुपये सांगितलं होतं.
सांगितलं
हो.
एकदम मग गाडी भाडं तुम्हाला परवडली का?
गाडी बिडी सगळे भाडं बोकाली बस.
हो, दहा हजार रुपये गाडी भाडं, दहा हजार रुपये गाडी भाडं पडतात आम्हाला. चाळीस हजार रुपयाला जोड घेतली. हो.
प्रत्येक बाजारला येते का?
अं, नाही, म्हणजे आम्हाला घेतोय आम्ही असं एक दोन तीन महिन्यामध्ये येतोय.
हप्त्यातून दोन तीन बार येतात ते महिन्यात.
हो. जास्त नाही पण येतोय समजा.
हप्त्यातून महिन्यातून कधी येतो कधी येत नाही.
शेतीसाठी नेतो द्यायला घरी. हा, बैल आवड आहे आम्हाला, चांगले बैल आहे आमच्या शेतीसाठी, त्यामुळे डोंगरातले बैल आहे, डोंगरातले बैल असल्यामुळे नेतोय आम्ही त्याला.
शेतकऱ्याचे बैल शेतकऱ्यासाठी घेतो आम्ही. आम्हाला बेमटे बैल चालत नाही.
सुंदर अशा बैल जोडचा व्यवहार झाला.
हो हो.
येडेवाकडे शिंग मोडकं चालत नाही, पाय मोडकं चालत नाही.
चला मग, धन्यवाद.
अरे कुठला आहे?
अवचितवाडी.
एकच आणलाय का? काय आदत?
आदत.
काय किंमत आहे?
पस्तीस हजार.
किती?
पस्तीस.
काही कमी जास्त हा होतील ना?
हम्म.
मागत आहेत का बाजारात? नाही. कितीला मागत आहेत?
वीस पंचवीस.
वीस पंचवीस. भारी वासरू आहे. मोबाईल नंबर काय आहे का? सांग मग.
Nine two seven one four seven four eight zero nine.
हा, चालतं मित्रांनो, भारी असं वासरू आहे इथं. कोणाला पाहिजे असेल तर नक्की नंबर दिला भाऊ, तर कॉन्टॅक्ट करा तुम्ही. लांबट असं शर्यतीला पळायला असं वासरू आहे. चला मग. कुठले दादा वासरू?
भलाई दूर.
भले दूर. किती जाती?
होऊन जाईल.
कोण झाले? काय किंमत सांगितली?
साठ हजार.
साठ हजार. कितपर्यंत मागणी झाली काय?
नाही अजून.
कितलं द्यायचं असं काय?
ते सगळं आता
चला सांगा तुमचा नंबर विंबर, आले कोणी व्हिडिओ बघून तर.
नंबर आला होता.
काल चालू आहे सगळ्याला चालू आहे.
सगळे का?
एकच आहे.
हा, नंबर दे.
तुमचा नंबर आहे शहात्तर वीस चौऱ्याण्णव अडतीस सत्याऐंशी. शहात्तर वीस चौऱ्याण्णव अडतीस सत्याऐंशी. कोणाला पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा.
भलाई दूर.
सुंदर असा गोरा आहे. कुठली जोड आहे?
पिंपरी.
पिंपरी.
पिंपरी सदर.
नाव काय मालक?
कैलास कदम.
हा, कैलास.
कैलास कदम.
किती किंमत सांगितली काय?
त्यांचे सांगायला पंचावन्न.
पंचावन्न. मागणी?
मागणी होते असे सत्तेचाळीस असे मागत.
हा, कितीपर्यंत द्यायची असं काय?
लास्ट पन्नास.
नंबर सांगा तुमचा. पहिला कोणी व्हिडिओ पाहून आले तर एक लाख देऊ.
आता नंबर तुम्हाला थांबा सांगतो लगेच.
यांचा नंबर आहे अठ्ठ्याण्णव तेवीस सत्याहत्तर नव्याण्णव पंच्याहत्तर, अठ्ठ्याण्णव तेवीस सत्याहत्तर नव्याण्णव पंच्याहत्तर.
सत्तर.
सुंदर अशी बैलजोडी कोणाला पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा ना मित्रांनो. काय काय कामाला चालू आहे?
अजून कामाला नाही दापलेले.
आपले नाही का?
चार चार चार.
काय ते? काय बाबू, धन्यवाद. घाबरले.
मालक आहे.
कुठली बैल?
हा, टाके कुठे?
टाके गोटी.
हम्म.
किती जोडे?
हा, आहेत चार पाच जोडे आहेत. हम्म.
या जोडीची काय किंमत आहे? किती जाते काय?
अं, दोन दोन जाते.
कामाची काय गॅरंटी?
कामाची गॅरंटी, फुल गॅरंटी. सगळे काल चालू आहेत.
सगळं.
हा, गाडीला, टांग्याला, हम्म, नागराला.
तर काय किंमत काय?
किंमत सांगाय त्यांची नव्वद हजार.
नव्वद हजार. आतापर्यंत काही मागणी झाली बाजारात?
हा, होते अशी साठ पासष्ट.
काय अपेक्षा आपली?
आहे पुढची अपेक्षा आहे अजून.
चाल, तुमचा नंबर विंबर असेल तर नंबर द्या, कोणाला जर आवडले व्हिडिओ मार्फत काही.
अठ्ठ्याण्णव चौतीस बारा छप्पन एकोणसाठ.
अठ्ठ्याण्णव चौतीस बारा छप्पन एकोणसाठ. चालतं मित्रांनो, धन्यवाद. चला, कोणाला पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. तो काय आहे, तो काय आहे ना. कुठली वासर?
टाके गोटे.
टाके गोटी. काय आदत?
आदत वासर वर्षाच्या आतले नाही.
काही चालू केलं का नाही? काय किंमत सांगितली काय?
किंमत पंचावन्न हजार.
काही कमी जास्त होतील ना बसल्यावर?
होते होते.
चालेल, नंबर द्या तुमचा.
शहाण्णव सदतीस एकाहत्तर चौवेचाळीस बावीस.
शहाण्णव सदतीस एकाहत्तर चौवेचाळीस बावीस असा यांचा नंबर आहे मित्रांनो. बघा, कोणाला पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा त्यांच्याशी, फोन बोलून काही कमी किमतीत कमी जास्त होईल. चला मग भेटतो. आला कोणाला चॅनल बाबत तुम्हाला फोन करतो.
हां.
तर गावठी वासर सुंदर अशी. तर कुठलेच वासर?
अवचितवाडीचे.
अवचितवाडीचे. आदत दोन्ही?
दोन्ही आदत आहे.
चालू बिलू गेले का नाही?
चालू नाही.
काय किंमत काय?
बेचाळीस हजार.
काही मागणी बिगणी
मागणी नाही होईल अजून.
नाही होत. तर बघा, सुंदर अशी वासर. तुम्हाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट नंबर
त्यानं नव्वद अकरा पंच्याऐंशी एकावन्न तेहतीस.
नव्वद अकरा पंच्याऐंशी एकावन्न. नक्की कॉन्टॅक्ट करा भाऊला.
हो.
कॉन्टॅक्ट केल्यावर काही कमी जास्त होतील इथंच गोटी परिसरातले.
कमी होतील, कमी, सर्व कमी होतील.
चला चला, धन्यवाद.
धन्यवाद.
कुठल्या वासरू?
तडकसा.
काय आदत चालू केलाय का काही नाही?
हो. चालू आहे चांगलं.
चालू आहे टांग्याला ना? काय किंमत सांगितली काय?
सत्तावीस हजार.
काही बाजारात मागणी बिगणी काही झाली का नाही? मागत का नाही?
झाली.
कितीपर्यंत मागत?
सोळा सतरा अठरा.
काय अपेक्षा आपली?
वीस.
चालेल, बघा सुंदर असं वासरू आहे इथं, टांग्याला चालू आहे. कोणाला पाहिजे असेल तर भाऊ कॉन्टॅक्ट नंबर दे तुमचा, मोबाईल नंबर काय?
नव्वद अठ्ठावीस त्र्याहत्तर चौसष्ट चौऱ्याहत्तर.
नव्वद अठ्ठावीस नव्वद अठ्ठावीस त्र्याहत्तर चौसष्ट आठ चौऱ्याहत्तर. तर बघा कोणाला पाहिजे असेल तर नक्की या भावाला कॉन्टॅक्ट करा. सुंदर असं टांग्याला चालणार हे वासरू आहे. तर चला बघू, कोणाला जर पाहिजे असेल तर करेल कॉन्टॅक्ट आपले.
हो.
कुठली बैलच बाबा?
अवचितवाडी.
अवचितवाडी. काय काय जाती काय जाती काय?
हा, सहा सहा जाती, चार जाती.
सहा जाती आणि चार जाती. काय सगळ्याला चालेल का?
हा,
कामाची गॅरंटी? किती किंमत सांगितली?
एक लाख.
काही बाजारात काही मागणी?
नाही, मागणी नाही अजून म्हणायला,
सगळ्या कामाला चालू आहे वासरू. काही
कारण कोण वापरतच नाही भाऊ.
घोटी बाजारात तुम्हाला इथे अवचितवाडी मध्ये बघायला भेटेल. आदतच नाही. ते राजूरचे प्रसिद्ध बैल व्यापारी निलेश लामगे यांची इथं दावण आहे. हे बघा, हे डांगी जनावर आहेत, हे वासर आहेत इकडं. भारी भारी कर्नाटक यात्रेवरची वासर आहेत हे यांची. तर चला, कोणाला पाहिजे असेल तर नक्की त्यांच्याशी कॉन्टॅक्ट.
छप्पन नव्वद चौदा तेहतीस.
एक्क्याण्णव छप्पन नव्वद चौदा तेहतीस. त्यांच्याकडे भरपूर सारे तुम्हाला वासर भेटतील, नक्की कॉन्टॅक्ट करा त्यांच्याशी. आणि वासरं खूप भारी भारी वासरं असतात त्यांच्या, कर्नाटकवरून आलेला माल असतो. राजूरच्या प्रदक्षिणामध्ये त्यांची तीन लाख एकावन्न हजाराला बैल विक्रमी बैलजोडी विकली होती त्यांची.
अरे धर बाई, अरे गरीब आहे म्हणून तुला देतो ते हातात. गरीब आसरा वासर आहे ते चालू आहे.
कुठले पाहुणे, कुठले पाहुणे?
आमच्या गावालाच आहे.
असं ते. बोला बरं, किती रुपये देता सांगा बरं.
त्यांना पाहून
बर बर, पा पोरांगिरे गोरा कवा बी रुपयाचा दीड.
आबा हा?
हा.
आकडा किती आहे? हा, आकडा सांगा.
पंचावन्न सांगितले ना. हे सांगायला आता बोलल्याशिवाय व्यवहार होणार नाही. एक बागर वाढली मग.
मग एवढा काला सांगा त्या.
बर, किती द्या देता भाऊ?
बांधतावर बांधतावर
भाऊ किती रुपये देता?
मी त्यांचा विचार जाऊन द्या ना.
बर बर, घ्या घ्या, जाऊ द्या. सांगितलं मी, आता बोललंच पाहिजे तुम्ही.
या का या काताऱ्याला काही काम नाही.
ते काय
काय आता बिल कुठून मारायचं?
नाही, बिल्ले आहे आहे बिल्ले आहे आपल्या.
बिल्ले आहेत, बिल्ले देऊन आमच्याकडे बिल्ले आणेल ना आम्ही.
त्यांचेच बिल्ले राहते, बिल्ले राहते.
मागा चला, कपडा आहे, घ्या घ्या, विचार घ्या. ते बाबा तुमचं आता थोडं मोठे करू का मी त्यांना?
हा
जसे आहे तसे.
हा
बरं जाऊ द्या, पन्नास ला घेता
नाही, आता त्यांना ना पसंत आहे ना, आपण काय बो- बोलायचं?
ना पसना आपण कसं म्हणताय.
पंच्याण्णव सतरा एकोणनव्वद पंच्याण्णव.
पाहू बरं.
त्यांना नाही राखून पाहिजे. कुठले वासरू?
तळोख.
तळो. काय आदत?
आता ते नाही अजून.
चालू केले का नाही? काय किंमत सांगितली काय?
त्याचे प- पंचवीस हजार.
पंचवीस हजार. कितीपर्यंत मागणी काय बाजारात?
आता सतरा अठरा मागतात.
आपली काय अपेक्षा? पंचवीस.
आपले चोवीस.
तुमचा नंबर सांगा कोणाला आपल्या चॅनल मार्फत आवडला तर मग करतील तुमच्याशी कॉन्टॅक्ट. नंबर सांगा तुमचा.
या ना, ब्याऐंशी त्रेसष्ट झिरो पाच बासष्ट बहात्तर.
हा, ब्याऐंशी. दादांनी नंबर सांगितलाय, तर तुम्हाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करता. एकच आहे का?
दोनच.
याचे काय सांगितले का?
याचे सांगितले ते पंचवीस तळोखचे.
तळोखचे.
हा.
याचे?
याचे ते सांगितले ते पंचवीस हजार. हा.
काही मागणी झाली की नाही बाजारात?
झाले पंधरा पर्यंत झाले.
काय अपेक्षा आहे तुमची?
आमचे आहे सोळा सतरा.
चालेल, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल सांग रे बाजू.
त्र्याण्णव बहात्तर त्र्याण्णव त्र्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. चला, नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करा यांच्याशी, तुम्हाला पाहिजे असतील असं.
नोंद घ्यावी.
थांबा का भाऊ, जरा चांगला उभा करू त्याला.
सभापती सचिव
थांबा, कासरा लावू दे जरा, लाव बर.
तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
घाबरे.
पशुवैद्यकीय.
कुठले?
इगतपुरी हो, पंढरपूरवाडी.
पंढरपूरवाडी. काय किंमत काय सांगितली?
याची किंमत सांगितली आपण अठ्ठावीस हजार रुपये.
अठ्ठावीस हजार. कुठले घरचंच आहे का?
नाही, आपणही घेतलं होतं भाऊ बेल्या बाजारातून.
शर्यतीचं आहे ना?
हो, चांगल्या टांग्या बिंग्याला पळवलेले.
पळवलं?
हो.
काय?
बघू आता भाऊ, अजून मागितलं, आत्ताच आलोय बाजारात.
चालेल, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
घ्या ना भाऊ, एक्क्याऐंशी एकोणपन्नास एकतीस नव्वद पंचवीस.
एक्क्याऐंशी एकोणपन्नास फुलकरणचं वासरू आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर दादाने आपला नंबर दिलाय, त्यांना कॉन्टॅक्ट करा. शेवटी जवळच इगतपुरी घेते, तुम्हाला भेटून जाईल. चला मित्रांनो, धन्यवाद.
ओके.
आपण बाजाराचा व्हिडिओ बनवला मित्रांनो. बरेचसे शेतकऱ्यांचे व्यापाऱ्यांचे कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला दिलेले आहेत. तर नक्की तुम्हाला गोरे आवडले असेल, बैलजोडे आवडले असेल तर ना कॉन्टॅक्ट करा. आणि आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो, भेटूया पुढील एका व्हिडिओमध्ये.